दोन पोलीस स्टेशन नंदनवन आणि कपिलनगर या पोलीस स्टेशनमधून संचारबंदी आज उठवण्यात आलेली आहे. तसेच परिमंडल 3 जे आहे त्याच्यात लक्कडगंज, पाचपावली, शांतीनगर, परिमंडल 4मध्ये सक्करधारा आणि इमामवाडा, परिमंडल 5मधील यशोधरा नगर याच्यात संचारबंदीमध्ये 2 तासाची सूट देण्यात आलेली आहे. आणि 3 जे पोलीस स्टेशन आहे झोन 3मध्ये त्याच्यात कोतवाली, तहसील आणि गणेशपेठ हे 3 पोलीस स्टेशनमध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील.
सर, या भागातली संचारबंदी उठवण्यासाठी 3 पोलीस स्टेशन कधी रिव्ह्यू केलं जाईल, कधी हटवलं जाईल, तिथल्या पण लोकांना
ते रिव्ह्यू दररोज आमचं चालू राहील. जसे जसे शांतता हे होतील, म्हणजे it increases, शांतता बघून आणि लोकांची मुवमेंट आणि कुठलाही प्रकार घडू नये यासाठी सगळी परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ.
अटकेतील आरोपीचे
त्या प्रकरणामध्ये तो पुढे आला होता, त्याला नंतर जामीन झाला. सय्यद असीम अली ही व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आला आहे का झिंगाबाई टाकळी परिसरातला, आणि याचा या हिंसेतला संबंध काय होता?
जसं मी सांगितलं, हे जे जे आमचे समोर हे गोष्टी आहेत ते सगळे आपण व्हेरीफाय करतोय आणि त्यानंतर आपण त्याच्यावरही कारवाई करू.
सर, त्याला ताब्यात आहे का?
सर, नागपुरातले 3 मोठे मार्केट बंद आहेत, याच्यामध्ये व्यापाऱ्यांना काय दिलासा राहील ह्या 2 तासामध्ये?
जसं मी आपण शांतता आहेत किंवा कसे आपण पाहू, उद्या आपण वाढू पण शकतो आहे, कारण हे एकच वेळेस हा निर्णय आपण सगळी परिस्थिती बघून घेतो. हे सगळे आमचे ऑफिसर्सकडून आज सकाळी आम्ही इनपुट्स घेतले, त्या आधारावर आपण हे सगळा निर्णय घेतला.
सर, सय्यद असीम अली हा ताब्यात घेतलाय का चौकशीसाठी? सय्यद असीम
मी जसं मी सांगितलं ते व्हेरीफाय करतो. आत्ताचे नाव समोर आहे माझ्याकडे, ते आकडा नाही आहे. मी
काही minorities are accusing police of atrocities in Hansapur and Bhaldarpura.
See, that about this I cannot say. This thing has happened. There are videos on record. So if somebody is saying so, they have all the right to say, and we are doing our work.
And sir, also MCR was presented in VHP and Bajrang Dal case when they were produced. Why was PCR not asked for?
Please check the records. On that basis you ask me this question.
Gudi Padwa sir आता आगामी काळामध्ये आहे. गुढीपाडवा आहे, हनुमान जयंती, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
अगदी बरोबर आहे. तर जे सण आहे हे शांत शहर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना अगोदरही विनंती केली होती. आज परत मी सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी नियमांच्या पालन केलं पाहिजे, कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि जर कोणी असा केला तर जशी आमची कारवाई चालू आहे कारवाई चालू राहील आणि हे जे सण आहे सगळ्यांचे ते व्यवस्थितपणे सगळ्यांनी साजरे केले पाहिजे, ते आपण त्याप्रमाणे करतो आहे.
सर, PM tour आहे 30 तारखेला, त्या पार्श्वभूमीवर काही एक्स्ट्रा काळजी घेतली
ते माननीय PM साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात. ते त्या अनुषंगाने आपण सगळे जे बंदोबस्त असतात, जे रूट असो, कुठलाही असो, ते आपण त्याप्रमाणे करतो. त्याच्याबद्दल सध्या मी काय जास्त बोलणार नाही.
सर, फहीम खानचं मालेगाव कनेक्शन सांगितलेलं आहे. किरीट सोमय्यांनी तुम्हाला पत्र देखील पाठवलेलं आहे. काय सांगाल?
जसं तुम्ही सांगितलं आता, हे जे जे गोष्टी समोर येते, जे एव्हिडन्स समोर येते, त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.